फार्मर I D झालेला आहे किंवा काढलेला आहे का नाही, कसं चेक करायचं आपण आता पाहणार आहोत. तर सुरुवातीला तुमच्या मोबाईलवरती तुम्ही हे चेक करू शकता. काय करायचं, तुमच्या क्रोम ब्राउझरमध्ये जायचं आहे किंवा गुगलमध्ये जायचं आहे. तुम्हाला परत दाखवतो पूर्ण क्लिअर करून. तर याच्यामध्ये तुम्हाला सर्च काय करायचं आहे, ॲग्रीस्टॅक. सुरुवातीलाच मी केलेलं आहे ॲग्रीस्टॅक असं तुम्हाला सर्च करायचं आहे. ॲग्रीस्टॅक सर्च केल्यानंतर इथं बघा तुम्ही दुसऱ्या राज्या पण राज्याच्या पण काही साईट्स आहेत त्या ओपन होतील, पण सुरुवातीला जी साईट्स येते M H F R AgriStack dot G O V dot in याच वेबसाईटला क्लिक करून ओपन करायचं आहे. या वेबसाईटला क्लिक केल्यानंतर तुम्हाला असा इंटरफेस दिसेल. तर नंतर काय करायचं तुम्हाला, इथं बघा डॅशबोर्ड, चेक एनरोलमेंट स्टेटस आणि log in with C S C. तर याच्यामध्ये तुम्हाला काय करायचं, दोन नंबरचा ऑप्शन जे आहे तो सिलेक्ट करायचा आहे, चेक एनरोलमेंट स्टेटस. तर इथं बघा तुम्हाला एनरोलमेंट I D म्हणजे तुम्ही जर फार्मर I D काढताना जर ऑनलाईन कुठल्या सी एस सी सेंटरवरती जा गेला असेल तर त्या प्रिंटवरती एनरोलमेंट I D असतो. पण शक्यतो आता सर्वांना एनरोलमेंट I D म्हणजे काही माहीत नाही. तर सुर सर्वात सोपा उपाय आहे की आपल्याकडे आधार कार्ड असतं, त्या आधार कार्डचा नंबर आपल्याला इथे टाकायचा आहे. तर इथं आधार कार्डचा नंबर टाकल्यानंतर तुम्हाला नंबर दाखवतो मी. नंबर टाकून इथं आधारचा नंबर टाकायचा आहे. असा आधार नंबर टाकल्याच्या नंतर तुम्हाला काय करायचं आहे, चेक याच्यावरती क्लिक करायचं आहे. तर हे बघा, चेक याच्यावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला पूर्ण डिटेल्स तुमच्या फार्मर I D झालेला आहे की नाही झालेला आहे तुम्हाला पूर्ण याच्यामध्ये अशा पद्धतीने दिसून येईल. आधार नंबर येईल, त्याच्याखाली सेंट्रल I D, हा तुमचा फार्मर I D आहे. सेंट्रल I D म्हणजे तुमचा फार्मर I D आहे आणि त्याचं स्टेटस आहे अप्रूव्ड, त्याच्याखाली शेतकऱ्याचं नाव आहे आणि एनरोलमेंट डेट हे केव्हा झालेलं आहे, सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस या तारखेला झालेला आहे. तर अशा पद्धतीनं तुम्ही आपला मोबाईलवरती <clears throat> घरी बसल्या बसल्या हा स्टेटस चेक करू शकता. तर धन्यवाद मित्रांनो, अशाच माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, या व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवा आणि कमेंट्स नक्की करा. धन्यवाद.